नमस्कार. शब्दधन व आत्मीय एज्युकेशन आयोजित आजच्या या ऑनलाईन विशेष मुलाखतीमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. जागर स्त्री शक्तीचा सुरू आहे, नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं विविध क्षेत्रामध्ये विशेष कार्य करणाऱ्या महिलांचा आपण सन्मान करतोय आणि त्यांचा प्रेरणादायी प्रवास जो आहे तो या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण आपल्या समोर पोहोचवतोय. आजच्या आपल्या कार्यक्रमामधल्या ज्या गेस्ट आहेत त्यांचं मी तुम्हाला थोडक्यात ओळख करून देतो. चांडाळ चौकडीच्या करामती या वेब सिरीजच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचलेल्या अप्पी माझी कलेक्टर या झी मराठीवरती चालणाऱ्या मालिकेमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, लाखात एक आमचा दादा या झी मराठीच्या मालिकेमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, मन झालं बाजिंद, त्याचबरोबर आई माझी काळूबाई सोनी मराठीवरती असणाऱ्या या सिरियलमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, याचबरोबर अनेक प्रोजेक्टवरती त्या काम करतायत, अनेक स्वतः कलाकार आहेत, लेखक आहेत, अशा असणाऱ्या अश्विनी तावरे मॅडम यांचं मी आजच्या या ऑनलाईन मुलाखतीमध्ये सर्वप्रथम मॅडम मी तुमचं मनपूर्वक असं स्वागत करतो.
धन्यवाद सर, मनापासून धन्यवाद.
मॅडम, नवरात्रोत्सव सुरू आहे, जागर स्त्री शक्तीचा सुरू आहे. नेमकं या मुलाखतीच्या निमित्तानं मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो की कला क्षेत्रामधील तुमची अभिनयाची सुरुवात कशा पद्धतीने झाली?
प्रथमतः सर तुम्ही मला इथं मुलाखतीला बोलवलं त्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद आणि आभार. आणि माझ्या कलाक्षेत्रातला जो माझा प्रवास आहे तो खूप म्हणजे खूप स्ट्रगलचा आहे. म्हणजे पाच वर्षापासून ते आतापर्यंत, म्हणजे सुरुवातीच्या काळात कुठं कामं मिळत नसायची, अ, चेहऱ्याला ओळख नव्हती, ऍक्टिंग काय असतं, अभिनय काय असतो, अभिनयातले प्रकार, त्याचे जे असतात रस, अभिनयातले जे नऊ रस आहेत ते एकत्रित करून अभिनय कसा केला जातो, ऑडिशन कसं असतं, ह्या काहीच गोष्टी माहीत नसायच्या. फक्त कुठेतरी कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, कुठेतरी नाटकांमध्ये, कुठेतरी गाण्यांमध्ये असा भाग घेताना एक स्टेज डेअरिंग होतं. आणि त्यामध्ये आला दोन हजार सोळाला फॅन्ड्री, सॉरी मला वाटतंय सैराट आला दोन हजार सोळाला आणि त्याच्या आधी दोन हजार चौदाच्या दरम्यान आला फॅन्ड्री. तर नागराज मंजुळांनी एक ग्रामीण भागातून पुढे येऊन फॅन्ड्रीला नॅशनल अवॉर्ड भेटला. त्यांची शॉर्ट फिल्म आहे पिस्तुल्या, जी पहिली शॉर्ट फिल्म होती त्याला पण नॅशनल अवॉर्ड आहे. त्यानंतर जो त्यांनी सैराट बिग बजेट जी मूवी बनवली त्यामध्ये सुद्धा त्यांना नॅशनल अवॉर्ड आहे. म्हणजे त्यांच्या प्रत्येक ज्या फिल्म्स आहेत त्या प्रत्येक फिल्म्सला कुठे ना कुठेतरी कुठल्या तरी एका विभागात नॅशनल अवॉर्ड आहे. आणि नागराज मंजुळांची बायोग्राफी सहज मोबाईल ओपन करताना किंवा टीव्हीवरती मी ती बघितली, ती माझ्या मनाला भावली आणि कुठेतरी वाटलं ग्रामीण भागातून माणूस पुण्यात येऊन एवढा स्ट्रगल करून जर त्यांना नॅशनल अवॉर्ड मिळू शकतो तर आपण बारामती सारख्या ठिकाणी म्हणजे सिटीत राहून आपण का त्या गोष्टी करू नयेत. मग कुठेतरी एक ऍक्टिंगचा क्लास लावला, बेसिक जे ऍक्टिंगचे स्किल्स असतात ते माझ्यात मी उतरवले. आणि पुण्याला मी गेलते एकदा बालगंधर्वला नाटक बघायला, त्यावेळेस तिथं एक ऑडिशन होतं. मग सहज ते ऑडिशन दिलं. त्या ऑडिशन मधून एक छोटासा रोल भेटला. कॅमेरा पुढे पहिलंच म्हणजे येण्याचं माझं ते धाडस मी केलं आणि मला कुठेतरी ते करता करता म्हटलं चला आता कुठेतरी आपल्या मनात एक रुजलेली गोष्ट होती ती आपण करूयात आणि कॅमेरा समोर पुढे आली आणि तिथं सिलेक्शन झालं. मग मूवीज असतील किंवा छोट्या छोट्या सिरियल मधून मग मी माझ्या भूमिका करत गेले. आणि ज्या क्षेत्रात आपण जातो तिथं निश्चितपणे कोणीतरी आपल्याला एक गॉडफादर असावा लागतो, एक गुरु असावा लागतो. तर माझ्या क्षेत्रातला माझा गुरु म्हणजे आदरणीय प्रदीपजी कोथमिरे, ज्यांनी खूप साऱ्या फिल्म्समध्ये लखोजी जाधव म्हणजे स्वराज्य माझी जननी जे सोनी टीव्ही मराठीवर त्यांनी लीडमध्ये काम केलं होतं आणि त्यांनीच मला ती सिरियल दिली. आप्पी आमची कलेक्टरमध्ये सुद्धा प्रदीप सरांमुळेच मला तिथं काम भेटलं. एक छोटासाच रोल होता, पण एक म्हणतात ना संधी देणारा कोणीतरी एक गुरु असावा लागतो. माझ्या आयुष्यात मला ऍक्टिंगचा गुरु आणि मला जो संधी देणारा गुरु अर्थात निश्चितपणे मला चांगला लाभला, तो म्हणजे माझ्या गुरुचा आशीर्वाद आणि ज्या गुरूंनी मला ह्या क्षेत्रात शिकवलं ते म्हणजे आदरणीय प्रदीपजी कोथमिरे. त्यांच्यामुळेच मी आज ह्या क्षेत्रात कुठेतरी माझं नाव झालं. आणि अभिनय कसा करावा त्याचे बारकावे, त्याचे हातवारे, बॉडी लँग्वेज असेल, तुमचा कायिक अभिनय असेल, वाचिक असेल, आहारी असेल, ह्या छोट्या छोट्या ज्या बेसिक गोष्टी असतात त्या मला प्रदीप कोथमिरे सरांनी शिकवल्या.
नक्कीच मॅडम. लाईट, कॅमेरा, ॲक्शन असं म्हणत मी आले, मी पाहिलं आणि मी जिंकून घेतलं सारं, असं म्हणत एका ग्रामीण भागातील एक युवती येते आणि अभिनयाचे क्षेत्रामध्ये करिअर करायचं म्हणून काम करते.
अगदी अगदी सर, अगदी.
मॅडम, झी मराठीवरच्या आप्पी माझी कलेक्टरमध्ये तुम्ही केलेला रोल आम्ही सुद्धा पाहतो, आम्ही सुद्धा तुमचे फॅन आहोत. खूप चांगल्या प्रकारचा अभिनय तुम्ही करता.
धन्यवाद.
स्वतःलाच झी मराठीवरती तुम्ही पाहता, त्यावेळेला तुम्हाला नेमकं कसं वाटतं मॅडम?
अ, खरं सांगायला तर सर म्हणजे खूप वाढीव गोष्टी दाखवण्यापेक्षा आपल्या ज्या गोष्टी असतात, आपल्या अवतीभोवती ज्या छोट्या छोट्या गोष्टी घडतात, असंच मी फार सर्वसामान्य कलाकार आहे. ऍक्टिंग जरी चांगली असली म्हणजे माझ्या घरी खरं तर टीव्ही नाहीये. म्हणजे तुम्ही जे जो प्रश्न विचारला, माझी भूमिका मला कधीतरी पाहायला भेटते, कारण टीव्ही नसल्यामुळे घरी कुठेतरी शेजारच्यांच्यात जाऊन ते माझं काम मी बघणं आणि रोज शेजारच्यांच्या त्यांच्या वेगळ्या सिरियल चालू असतात आणि आपण म्हणणं बाबा मी टीव्हीवर दिसते, माझ्यासाठी तो चॅनल लावा किंवा माझी सिरियल येते, ते रोज रोज त्या लोकांना त्रास देणं हे मला योग्य नाही वाटत. पण सर आनंद वाटतो की ज्यावेळेस कधी रस्त्याने फिरतो आणि लोक बोलतात की मॅडम तुम्ही आज टीव्हीवर दिसला बरं का, मॅडम मी तुमचा आज कार्यक्रम बघितला बरं का, किंवा कुठेतरी मोबाईलवरती व्हिडिओ पाठवले जातात. माझ्या मैत्रिणी असतील, माझे मित्र असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, हे सांगायला खूप छान वाटतं सर.
ज्यावेळेस टीव्हीवर सीरियल असती, मी माझी सीरियल पाहत नाही काही गोष्टींमुळे, पण जी लोकं असतात ते बघतात, त्याचे व्हिडिओ शूट करतात आणि ते मला WhatsAppला पाठवतात. खरं तर हे माझं सक्सेस आहे, की माझी जी सीरियल आहे, ही मला न माझ्या टीव्हीवर न बघता माझे रसिक मायबाप मला टीव्हीवर पाहतात आणि ते मला व्हॉट्सअप करतात, मला मेसेज येतात, एफ बी असेल, इन्स्टा असेल, तिथून कुठून लोकं मला बघतात, ते मेसेज करतात. खरं तर हे माझं सक्सेस आहे आणि हीच माझ्या यशाची खरी मला ओळख भेटती, हे मला सांगायला खूप छान वाटतं. आणि कधीतरी जर असेल माझा अ, एपिसोड असेल, त्यावेळेस मी माझ्या ताईच्या घरी जाते आणि माझा एपिसोड बघते आणि फॅमिली बरोबर बघतानाचा एक आनंद, की कॅमेराच्या बॅक स्टेजला आणि अ, समोर ह्यात खूप अंतर आहे, की टीव्हीवरती दिसणारा कलाकार हा लगेच दिसतो आणि समोर येतो. तसं नाहीये सर. ह्या मागं खूप परिश्रम असतो, खूप खूप कष्ट आहे आणि त्यानंतर न टीव्हीवर दिसणं आणि सगळ्यांच्या समोर येणं हे खरोखरच खूप सुंदर वाटतं.
नक्कीच मॅडम, तुम्हाला काय मिळतं ते यश नसतं, तर तुम्ही काय बनता त्याला यश असं म्हटलं जातं. आणि या बनण्याच्या प्रवासामध्ये खऱ्या अर्थानं ग्रामीण भागा भागामध्ये येऊन वेगळ्या प्रकारच्या मालिकांमध्ये काम करणं, वेब सिरीजमध्ये काम करणं, हे काम अश्विनी तावरे मॅडम करतायत. खऱ्या अर्थानं जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक महिलांसाठी असणारे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून अश्विनी तावरे मॅडम आहेत. आत्मीय एज्युकेशन आणि शब्दधन आयोजित या ऑनलाईन मुलाखतीमध्ये मॅडम आपल्याशी संवाद साधतायत. मॅडम, खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर एक माणूस म्हणून आणि एक कलाकार म्हणून आपण प्रत्येकाने असमाधानी असलं पाहिजे. माझ्यात आणखीन आणखीन किती क्षमता आहेत त्या कलाकार म्हणून आपण शोधल्या पाहिजेत. एक कलाकार म्हणून तुमची कलाकृती ही अप्रतिम झाली पाहिजे, यासाठी एक कलाकार प्रयत्न करत असतो. तुमच्या येणाऱ्या कलाकृती नेमक्या कशा तुम्ही पाहता आणि नेमकं भविष्यामध्ये तुम्ही स्वतःकडे काय म्हणून पाहता?
भविष्यामध्ये माझं म्हणजे अ, ज्यावेळेस अ, मी शूटिंग क्षेत्रात आले, त्यावेळेस ॲज अ ॲक्टर म्हणून मला ते सुरुवातीला छान वाटलं. पण अ, मला खूप जरा चॅलेंजिंग पाहिजे होतं. कुठेतरी एक अ, प्रेरणा देणारं किंवा खूप ताकदीचं जर मी ह्या क्षेत्रात काय करता येईल, म्हणजे जे काम असतं, म्हणजे एक अ, युनिट असतं. युनिटमध्ये जो कॅप्टन ऑफ the ship ज्याला म्हटलं जातं, तर तो असतो डायरेक्टर. तर मी कुठेतरी बारकावा बघितला आणि स्टोरी लिहिण्याची आवड आणि मला एक वाटलं, की कलाकार आपण होऊ शकतो, पण कलाकार होण्यापेक्षा जर थोडं उंचीचं जर काय असेल, तर ते मला डायरेक्शन वाटलं, की मला वाटलं चला आपण ज्या स्टोरीज लिहितो त्या लिह लिहाव्यात, अ, त्या कॅमेरा पुढे याव्यात आणि त्यामध्ये जास्त काम असतं. म्हणजे सर सांगायचं असं अ, झालं, की जास्त जर चॅलेंजिंग कुठं असेल, तर ते जास्त असतं ते डायरेक्शन टीममध्ये आणि डायरेक्टर टीममध्ये खूप काम असतात, खूप चॅलेंजिंग असतात. म्हणजे छोट्या-छोट्या अ, हरकती असतील, कलाकारांचं कॉस्ट्यूम्स पासूनचे अख्खं जे शिकायला जर जास्त भेटत असेल, तर ते डायरेक्शन टीममधून. तर मग मला असं वाटलं, की ॲज अ ॲक्टर तर आहोतच आपण, कुठेतरी छोटे-मोठे कामं मिळतात. पण जर आपल्याला कुठेतरी मोठं यश गाठायचं असेल, तर आपण डायरेक्शनकडे वळावं आणि मला वाटलं, की आपण कुठेतरी डायरेक्शनमधनं आपलं नाव चांगलं होईल आणि डायरेक्शन करता-करता डायरेक्शन करणारा जो मेन माणूस असतो तो अनेक जे कॅरेक्टर्स असतात त्यांना जन्म देणार असतो. एक आई म्हटलं तरी चालेल. ते प्रत्येक कलाकारांचे स्वभाव, त्यांचे बारकावे, हातवारे, सगळ्या गोष्टींचा जन्म हा डायरेक्टर मधून बाहेर पडतो. म्हणजे डायरेक्टर जे असतात, म्हणजे जसं नागराज मंजुळे यांनी सैराटमधनं आर्ची, परशा, सल्या, लंगड्या हे जे कॅरेक्टर्स त्यांनी आधी डोक्यात ठेवले, त्यांचा एक स्वभाव असतो, त्यांचा एक वेगवेगळा लहेजा असतो. तसं मग मला वाटलं की ह्यातनं आपण ज्या ह्या भूमिका आहेत त्या आपण जगूया आणि त्या जगल्यानंतर आपल्या अभिनयाला वेगवेगळे पैलू पडतात. म्हणजे एका झाडाच्या असंख्य फांद्या असतात, तसंच एक डायरेक्टरचं काम असतं की एका झाडाच्या असंख्य फांद्या व्हायला मला आवडलं आणि त्याने आपोआपच माझ्यातला कलाकार हा रुजत गेला आणि इम्प्रुव्हमेंट होत गेल्या आणि कॅमेरा समोर बोलण्याचं जे धाडस झालं ते अर्थात डायरेक्शन केल्यामुळेच. आणि मला आता कलाकार विथ डायरेक्शन हे असं माझं करिअर करायला मला आवडतं सध्या.
स्वतःचा एक युट्यूब चॅनल पण आहे आणि या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा मॅडम अनेक सामाजिक विषयांवरती शॉर्ट फिल्म मॅडम तुम्ही बनवत असता, त्या माध्यमातून सुद्धा एक प्रेरणादायी संदेश तुम्ही देत असता, हे सुद्धा मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल. मॅडम, नेमकं तुमचा स्वतःचा एक युट्यूब चॅनल आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही एक वेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट करता, त्याबद्दल काय सांगाल आम्हाला?
अ, मला असं वाटतं की अ, जे आपण करतो, आपण एक समाजाचा घटक आहोत, तर त्या समाजाचा आपण कुठे ना कुठेतरी अ, देणं लागतो. जसं जो कोणी काय करतो म्हणजे पैशाच्या स्वरूपातच एखाद्याला मदत केली जाती, म्हणजे ती मदत होतीच असं नाही. एक कुठेतरी एक ट्विस्ट असतो. एक आयुष्यात एखादी जर गोष्ट आपल्या हृदयाला लागली चांगल्या म्हणजे चांगल्या प्रेरणेतून, तर कुठेतरी सर तरुण पिढी जी आपण म्हणतो आज कुठेतरी बिघडली आहे, कुठेतरी त्यांना काहीतरी एक सपोर्ट करणार असतं, एक आपला टच जर आपला झाला त्यांच्या हृदयाला तर त्यातनं एक खूप अमूलाग्र असा बदल होऊ शकतो. आणि भविष्याची पिढी आहे जी काही ना काहीतरी करू शकते. म्हणजे अगदी मी म्हणेल तर मी खूप असं म्हणजे माझ्याकडे खूप इक्विपमेंट्स आहेत, कॅमेरा आहे किंवा एडिटिंगला माझ्याकडे लॅपटॉप आहे, असं माझ्याकडे ह्यातलं काहीच नाहीये. पण जे नाहीये त्याचा शोक करत बसण्यापेक्षा ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्याचंच तुम्ही भांडवल करा, त्याच्यात तुम्हाला योग्य काय करता येईल त्याचा तुम्ही शोध घ्या. जसं की मी माझ्या मला जे लोक भेटतील ज्यांना खूप आवड आहे अशा लोकांना मी हाताशी धरते. माझ्याकडे कॅमेरा नाहीये सर, मी मोबाईलवरती शूट करते. माझ्याकडे एडिटिंगला पण लॅपटॉप नव्हता, मी आता खरेदी केला लॅपटॉप. ह्याच्या आधीच्या ज्या माझ्या फिल्म्स आहेत त्या मी मोबाईलवरती शूट केल्या, मोबाईलवरतीच एडिट केल्या आणि त्या माझ्या चॅनलला टाकल्या. म्हणजे हे सांगायला मला काही माझ्याकडे नाही हा हेतू नाहीये की तुमच्याकडे नाहीये म्हणून तुम्ही शोक करत बसू नका. जे आहे त्याला घ्या आणि जे तुमच्यात दडलेलं आहे चांगलं कुठेतरी, बऱ्याच आता वेगवेगळ्या रील्स असतात, इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुक असेल, मागच काय ते टिकटॉक होतं, त्यावरती काही करण्याला अर्थ नाही. म्हणजे तुम्हाला जर खरंच पुढे जायचंय तर कुठेतरी एक तुम्ही समाजाचं देणं लागता, तर असं काहीतरी द्या की ज्याने तुमच्या नंतर काही चार लोकांना तरी त्याची मदत व्हावी. त्यातनं एकाने जरी प्रेरणा घेतली तो पुढे जाईल, त्याची प्रेरणा अनेक लोक घेतील तो पुढे. म्हणजे एक ही साखळी पद्धत आहे सर. एक झाडाचं बी जर आपण कुठं लावलं तर त्यातनं अनेक झाडांना फळं येतात. मग ते ते बीज रोवण्याचं काम ना आपण अनेकांनी करावं. मीच न करता माझ्याबरोबर जे जे लोक आहेत कलाकार, त्यांनी त्यांचा शोध घ्यावा, त्यांच्यात ज्या काही चांगल्या गोष्टी त्या रुजवाव्यात आणि असं असंख्य लोकांना सक्सेस होता येतं. पण त्यांनी स्वतःला शोधलं तर ह्या गोष्टी कुठेतरी मला वाटतं त्या सक्सेस होतात.
नक्कीच मॅडम, नसेल कुणाची साथ, मदतीचा हात, तर करा स्वतःपासूनच सुरुवात. चिरेल काळी रात आणि संकटच करतील संकटांवरती मात.
अगदी.
तुमच्याकडे काही नाही याचा विचार करू नका, तर जे आहे तिथून सुरुवात करा, यश तुम्हाला तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. हा संदेश आपल्याला अश्विनी तावरे मॅडम यांनी दिलेला आहे. मॅडम, जागर स्त्री शक्तीचा सुरू आहे. तुमच्याच पद्धतीनं ज्या वेळेला तुम्हाला सुद्धा वाटत होतं की आपण वेब सिरीज मध्ये यावं, आपण सिनेमामध्ये यावं, आपण वेगळ्या प्रकारच्या अभिनय क्षेत्रामध्ये यावं, असं अनेक महिलांना वाटतं, अनेक युवतींना वाटतं. त्यांना नेमका तुमच्या अनुभवातून तुम्ही काय संदेश द्याल?
खूप छान प्रश्न विचारला. स्त्री ही खुंटीला बांधलेली गाय जरी असली, गाय ही गरीब आहे, गाय आणि आई. स्त्रीला अनेक भूमिकेमधून जावं लागतं. कधी ती आई, बहीण, भाऊ ह्यांच्या प्रत्येक साखळदंडातून सर ती बांधली गेलेली. तर कुठेतरी रूढी, प्रथा, परंपरा, चूल आणि मूल चुलीपुरतीच मर्यादित ती नाहीये. तिला आकाशी उंच भरारी घ्यायला तिला आकाश सगळ्यांना समान आहे. गरुड झेप ही फक्त गरुडाने न घेता घारीने सुद्धा घेतली पाहिजे असं मला तितकंच वाटतं. गरुड जरी ताकदीने उडत असला तरी त्याच्यापेक्षा जास्त उंच आणि भरारी सर तुम्ही बघा घारच घेते. तर त्या घारीला जे आहे सांगण्याचं मला सांग म्हणजे तमाम महाराष्ट्रातल्या अशा खूप साऱ्या माझ्या बहिणी आहेत, ताई आहेत, माझ्या मोठ्या दिदी आहेत, त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही फक्त चूल आणि मूल एवढं मर्यादित नाहीये. आकाश जसं सगळ्यांना उंच भरारी घ्यायला समान आहे तशी निसर्गाने प्रत्येकाला समान संधी दिलेली आहे. तुम्हाला रुजण्याला, फुलण्याला, प्रत्येकाला कुठं ना कुठं तरी एक सुंदर कला भगवंतानी जन्माला येताना घातलेली, ती तुमच्यातली ती कला ओळखा. कुठंतरी बऱ्याच अशा माझ्या ताई आहेत ज्या विचार करतात की नाही आता माझं वय वाढलंय, मी हे कसं करू, माझं वय वाढलंय, मी आता ते कसं करू. काही नाही, चांगल्या गोष्टी करायला वयाचं, जातीचं, दिसण्याचं काहीही बंधन नाही. फक्त लागतं ते तुमच्या हृदयात ती गोष्ट येणं आणि ज्यावेळेस तुमच्या हृदयात येतं की बाबा चला आज मला सायकलिंग खेळायचं, आज मला स्विमिंग, आज मला डान्स करायचंय, मला खूप छान गाणं म्हणायचंय, तर हे वाटण्यापुरतं वाटू देऊ ना, ह्याचं कृतीत रूपांतर होऊ द्या. तुमच्या वाटण्याला ज्यावेळेस कृतीची जोड असेल आणि ज्यावेळेस तुम्ही ती संधी शोधाल तर ती तुम्हाला ज्यावेळेस भेटेल ना, तर ती तुम्ही घरात न बसता तुम्ही बाहेर जा. मला एक वाटतं सर की का वाईट काय की स्त्रीनं मोठं होणं हे कुठं वाईट आहे? आज नाही त्या ठिकाणी बलात्कार घडतात, नाही त्या ठिकाणी स्त्रीला रस्त्यावरती मारली जाते, हे कुठं कशामुळं? स्त्री ही अबला नाहीये, तर ती कुठंतरी ताकदीची आहे. तिला कुठंतरी असं सांगितलं पाहिजे की तू बाहेर पड. घरात जर बसेल तर ती लाजरी बुजरीच बनणार आहे. जर तिला घराच्या बाहेर तुम्ही काढली तर कमीत कमी ती काही न करता पायातली चप्पल घेऊन तर समोरच्या व्यक्तीच्या कानाखाली मारण्याचं धाडस स्त्रीमध्ये आहे. पण हे कधी होणार आहे? ज्यावेळेस तिला तुम्ही घराबाहेर काढाल, साखळदंडातून ज्यावेळेस तिला मोकळी कराल, त्यावेळेस ती किती वाघीण आहे ते समाजाला नक्कीच कळेल.
नक्कीच मॅडम, म्हणजे अगदी आपण पाहिलं तर महाराष्ट्राची आई जिजाऊ ते सिंधुताई, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला अग्रेसर आहेत आणि महिला ज्या वेळेला एक वेगळ्या पद्धतीने काम करतात त्यावेळेला त्या क्रांती घडवतात. याचा इतिहासही दाखला घेतोय. भूतकाळामध्ये पण घडले, वर्तमान काळामध्ये पण घडते आणि भविष्यामध्ये सुद्धा ते घडत राहील. मॅडम, तुमच्या कलाक्षेत्रातील प्रवासाला शब्दधन आणि आत्मीय एज्युकेशन यांच्याकडून मी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. परदेशामधून ज्यांना एमबीबीएस करण्याचं स्वप्न आहे अशांसाठी आत्मीय एज्युकेशन ही संस्था कार्यरत आहे. या माध्यमातून तुम्हाला स्क्रीनवरती खाली कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा पाहायला मिळत आहेत. मॅडम, या मुलाखतीच्या निमित्तानं की तुम्ही आमच्याशी संवाद साधला, तुमचा बहुमूल्य असा वेळ दिला, त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक असं धन्यवाद व्यक्त करतो, तुमची कृतज्ञता व्यक्त करतो. या मुलाखतीच्या निमित्तानं तुमच्या करिअरला खूप खूप अशा शुभेच्छा देतो. तुम्ही आम्हाला वेब